Good morning guys, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन अशा व्लॉगमध्ये. तर आपण चाललो आज एक ट्रेकला. तर आपला कालदुर्ग फोर्ट तिकडे जायचं आपल्याला. आजचा दिवस असं चांगला आहे वा, पाऊस वगैरे काहीच नाही. तर चला निघूया आता. हाय, तर आपण पोचलो आता वाघोबा देवस्थान आणि तुम्ही बघू शकता हा सुशांत डोळे, त्याच्या मागे आपल्या एक मंदिर आहे. तर त्याच्या पाठीशी, त्याच्या म्हणजे जे मंदिर आहे ना, त्याच्या बरोबर पाठीशी इकडनं रस्ता आहे चढायला, वरती जायला. तर अशी एक काठी घेऊ हातात आणि निघूया. So let start bro. तर चालू करूया आपला ट्रेक.
जय बाबा.
जय वाघोबा.
म्हणजे आमच्या बॅगमध्ये महत्वाचे आहे.
आणि चढतोय आपण आता. इथून बघू शकता तुम्ही, हा इकडे हे मंदिर, अगदी त्याच्या पाठीशी एक छोटासा रस्ता जातो. तुम्ही कधी नाहीत आलात तर तुम्हाला सांगू इच्छितो की हा रस्ता आहे आणि चांगला असा व्ह्यू आहे. वरती जाऊन तुम्हाला अजून चांगलाच काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुम्ही आले तर इकडे माकडं खूप असतात. नोटीस घ्या की हातामध्ये आपण एक काठी ठेवावी, जेणेकरून ते आपल्यावर हल्ला नाही करत.
आणि चढण्यास पण मदत करते.
हा, आणि अशा माणसांना चढण्यास मदत करते ती एक काठी.
म्हातारा झालोय गाईज, गाईज म्हातारा झालोय.
<laughs> तर इकडे पार्किंगला पण खूप जागा आहे, पण कधी माकडं चढतात आणि गाडीची सीट वगैरे फाडतात, त्यामुळे जरा गाडीवरती काहीतरी टाका. आम्ही दगड ठेवून आलोय गाडीवरती.
तुम्ही बघू शकता ते मिस्टर बेलकरीश बेलकरीश.
आणि हा आपल्या इकडे खेकडा सापडला आपल्याला एक. सो हॅलो ब्रो, कुठे चाललायस वरती? ओके, तू पण चाललाय आपल्यासोबत वरती. आम्ही त्याला बेलकड असं बोलतो आमच्या भाषेत, तुम्ही काय बोलता सर आम्हाला don't know. Guys, इकडनं व्ह्यू चालू झालाय, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, निसर्ग असं वातावरण, खूपच घनदाट जंगल आहे इकडे, खूप भारी वाटतं, खूप मजा येते. जर तुम्ही घरातून निघणार नाही हे तुम्ही बघू शकणारच नाही. तर
कधी निघता मग गाईज?
काही आमचे मित्र आहेत, ते फक्त आणि फक्त आणि फक्त पलंगावर राहतात.
निघा निघा.
काही बैल झाल्यात तर काही शेर, म्हणजे ते आम्ही आहेत.
शेर.
शेर हे आम्ही आहेत का, आम्ही निघतो.
तर तेच एक उद्देश होतो त्यांना सांगण्याचं. नावं नाही घेऊ शकत.
पण निघा तुम्ही.
नावं घेतली नावं घेतली का राग येतात माणसांना, त्यापेक्षा नाव न घेतलेलं चांगलं.
निघा.
तर भेटूया पुढे अजून. जर तुम्ही कधी आले आणि तुम्ही रस्ता भटकले तर काही असे बोर्ड लागलेत जेणेकरून तुम्ही बरोबर रस्त्याला वरती जातील. तर काळजी घ्या की तुम्ही कधी भटकू नयेत. हा इकडं रस्ता आहे, इकडनं आला का असं एक समोरच काय झालं त्याला रे, ॲरो दिलाय, त्या दिशेने सरळ जायचं आहे गाईज.
पायवाट.
तर आम्ही इथे एक छोटासा ब्रेक घेतला आहे. पाणी वगैरे काय पिणार नाही, नॉर्मली बसलो आहे फक्त 2 मिनटं. त्यानंतर आम्ही परत चढू, कारण की आम्ही कमीत कमी अर्धा अर्धा पल्ला क्रॉस केला आहे. आता फक्त 5 मिनटाचा रस्ता आहे. आम्ही खूप फास्ट चढलो, त्यामुळे आम्हाला एवढे घाम आणि हाप लागले आहे, काय नाही. तर बघूया पुढचं कसं काय होते. चला भेटूया पुढे आता. हो, हा सुशांत खूप एकदम एकदम म्हणजे असं स्ट्रॉंग आणि एकदम एनर्जेटिक माणूस सुशांत डोळे.
एकदम स्ट्रॉंग दिसत आहे.
ते बघू तर स्पीड बघू शकता. आम्ही खूप वेळापासून चढतोय पण भाई अजून थकला नाही, कंटिन्यू आहे.
चला गाईज, या तुम्हाला आज मी मोटिवेट करतोय. आज नहीं कमाएंगा तो कब कमाएंगा, और आज नहीं घूमेंगा तो कब घूमेंगा.
<laughs> तर लोक बोलतात बघा ते लोणावळ्याला कारवीचे फुलं, कारवीची फुलं. तर अस्सल कारवी हे आहे, ती आता थोड्या दिवसांनी फुलेल बहुतेक, I think. नाही ना?
आणि ह्याचा वापर ना घरकामामध्ये खूप महत्वाचा आहे.
नाही. नाही नाही, हे थोडासा पावसाळा जाईल, त्यानंतर हे फुलतील. तर
हे थोडी फुलतात.
ब्रो, कारवी आहेत.
हां.
फुलतान फुलाबाई फुले सुकटल्यान ती.
हो. आणि याचे दरवाजे बनवण्यास खूप कामात येते.
आणि हे घरकामासाठी खूप यूज होतं. घरकाम म्हणजे बोललं ना की तुम्ही कधी कुडांची घरं बघितली असतील ना, तर तुम्हाला माहिती असेल की ह्यांचा वापर कुठे होतो ना कुठे नाही. खूप खूप जास्त उपयोग आहे यांचा.
आणि तुम्ही बघू शकता कसे फुलं उचकटले आहेत.
आणि उपयोग म्हणजे गेलं ना की वनामधल्या प्रत्येक झाडाचा काही ना काही उपयोग असतोच, ते तुम्ही जाणून घ्यायला हवं. आम्हालाही माहिती नाही, पण आम्ही शिकतोय हळूहळू.
हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे बघ आपण काय कॅप्चर केलं.
गाईज, तर आम्हाला एक टोल दिसलोय. टोल नाही, याच्या प्रकारे ह्याचा नाव ना मला माहीत, तुम्ही गुगल करून शोधा, नाही काही करा.
अच्छा, तू व्हिडिओ शूटिंगच करत होता? तू व्हिडिओ शूटिंगच करत होता?
मी सर्व करतो.
जॉब करतो का तू?
फोटोग्राफर.
फोटोग्राफर आहे?
हां.
येस. बोईसरला?
पालघर.
पालघरचा?
आम्ही इथले खालचेच.
मला
विश्रांती करू गाईस.
तर आम्ही थोडीशी एक विश्रांती घेतलेली. त्यावेळेस मला तिथे कॅमेरा चालू केला नाही का, तर थोडं स्वतःला टाईम दिला आणि एक असं एक बोला ना की तिकडे मनसोक्त असं एक वातावरण असतं तिकडे, मन हलकं करायचं, तसं आम्ही तिकडे होतो. आणि बघत होतो एकदम घनदाट जंगली आता इकडे चालू होते. ऐक ग बाई ग, एकदम हॉरर व्ह्यू इकडनं चालू होतोय. एक नंबर असा अंधेरा.
अंधेरा.
आणि आपण आता फक्त मॅक्झिमम 15 मिनिटात आपण वरती असू. तर आपण पुढे भेटूया आता थोडा. हा एक छोटासा पल्ला आहे, तो क्रॉस करतो. आपला हा जास्त मोठा ब्लॉग नसेल, एक मिनी ब्लॉग त्याला बोलतात ना, तसा काही आपला असेल. 5-10 मिनटात आपण पूर्ण कालदुर्ग फोर्ट हा एक्सप्लोअर करू. थोडी आमची जीभ वळत नाही सकाळ सकाळ, ते तुम्ही समजून घ्या.
जेवा.
जावा. चलो गाईज, तर पुढे भेटतो गाईज. तर खूप प्रयत्नानंतर थकून हरून आम्ही पोचलो आहे आता सुंदर अशा जागेवर. आणि तुम्ही हा व्ह्यू बघा. मला काय दिसलं नसेल अजून, पण ते बघू शकता तुम्ही. बस काही क्षणात आम्ही तिकडे असू.
क्षणात.
खूपच थकवा आणि खूप आता इकडनं कठीण रस्ता चालू होईल आणि प्रयत्न आहे की आम्ही हा पूर्ण रस्ता तुम्हाला दाखवू. खूप डेंजरस आहे. तुम्ही कधी आले ना तर प्लीज सावकाश या, कारण इथे कोणी बॅरियर वगैरे नाहीत. इकडनंही डोंगर आहे, खाली उतार आहे, या साईडला पण उतार आहे. तर सावकाश या. हत्ती काही संकट नाही. इकडे बोर्ड नाही लागला आहे, तर समजू नका की इकडनं कोणी भिंत वगैरे असेल. आम्ही टेकतो आणि आम्ही विश्रांती घेतो. थांबाल तर स्वर्गात नाही तर नरकात जाल. सो प्लीज, प्रशील अंबातेचा एक डायलॉग आहे, मी धांदरलोय, माझे पाय थरथरत आहेत, असं प्रशील अंबाते सर बोलत आहेत. त्यांच्या इन्स्पिरेशननुसार आम्ही चालतोय. ऐक, बघू शकता एकदम खडी चढाई, तरी आम्ही चढतो हळूहळू. एक प्रयत्न आहे आमचा की आम्ही तुम्हाला सर्व दाखवू, पण नाही दाखवू शकत. चलो आता थोडा वर जाऊन भेटू. गाईज, मी आता पडलो असतो, पण माझं माझ्या स्वतःवर कंट्रोल आहे.
चलो गाइस, चलो, चढो गाइस, चढो.
Oh my goodness. Oh my. Guys, Sushant बघा कसं करतो.
चला गाइस, खूप हार्ड चढण आहे.
तर बस 5 मिनिटात आपण पोहोचू. ठीक आहे, भेटूया.
गाईज, तुम्ही बघू शकता, एकदम खंदाडचा वारा सुटलाय. हो, आणि वारा बघा गाईज, वारा बघा, एकदम तुफानी वारा. आणि लोक तिकडे उतरत आहेत. हाय गाईज, तर आपण पोहोचलोय आणि खूप पाऊस आहे, खूप अतिशय, म्हणजे बोलायचं ना गेलं ना तर खूप पाऊस आहे. काही दिसत नाही, तुम्ही बघू शकता, काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही. सर्व धुक्याने पसरलंय आणि आम्ही आता इकडे बसून चहा पितोय. चहा कसा आहे, गरम आहे? भाई आमचा एकदम थरथरलाय, कापलाय, पूर्ण थंडीमध्ये कापलाय, एकदम गरम आहे, एकदम कापलाय. आता मी पण चहा पितो आणि थोड्या वेळ आपण काहीतरी जर प्रयत्न करू, थोडं थांबू की धुकं जायचं आणि थोडं तुम्हाला दृश्य आणि व्ह्यू दाखवतो तुम्हाला. सॉरी, ठीक आहे, चहा पितो. गाईज, तर आम्ही आता थंडीमध्ये बसलोय, खूप जोराचा पाऊस आहे आणि एकदम खतरनाक असा आम्ही
इकडे दाखव ना पुढे. पुढे.
खतरनाक असा लपलोय.
लपलोय, तुम्ही बघू शकता. आणि हे इकडे बिर्याणी खातात आणि आमची पब्लिक इकडे अर्धे.
लेग पीस.
आणि इकडे तुम्हाला माहिती आहे, काही दिसत नाही, खूप सोसाट्याचा वारा, पाऊस लागलाय.
भाई बघा. और या घे काय रे, कोहरा ही कोहरा.
आणि यो छत्री.
कोहरा कोहरा, मैं मादर चोद हूँ तो इधर आया, इसमें आया. और यहाँ हम आसमान के गहराइयों में देख.
एक मीम्स आहे गाईज. कसं आहे ना की
कापरी सुटली ना माणसाला का खपला माणूस बिंदास राहील.
खूप थंडी आहे इकडे
तिकडं मी हारून चुकायला लागलो ना तिकडे तर ना.
आणि इथं बर्थडे बॉय बिर्याणी खात आहे
दे आता दरवाजा आहे सोन्याचा.
और यहाँ हम आसमान के गहराइयों में और यहाँ पे कोहरा ही कोहरा.
आणि
मैं बिरयानी की डाल झाली.
और पाऊस आया है गाइस.
Good night, good.
ये बहुत हमारा बहुत काल हो चुका है.
ए त्याला तिकडे जा ए कार्तिक.
बाकी काय गाईज, एकदम सोसाट्याचा आणि सगळा पाऊस आमच्या आलाय आता तर. गाईज, ये तो आमच्याकडे फटके पैसे आहे, टाईट आहे, हालत टाईट आहे.
और यहाँ हाई डैमेज वाला जोन.
क्यों बिट्टू भैया?
फट्टी में.
और तुम्हें जादू देखना है? कहाँ गया? देख,
जादू.
और ये बड़ा जादू इधर खड़ा है और दो फटे उधर घुसे हैं.
और ये जादू और ये जादू.
और वो नाग उधर है, दिख नहीं रहा है.
ना गेला तर
गाइस, तो अभी थोड़ी देर में बाद में मिलते हैं. ये सब आएगा ब्लॉग में, सब देखो, एन्जॉय करो. गाईस, तर तुम्ही इकडे बघू शकता, या आमच्या पोरा धुक्यात पण दिसत नाही, एवढी काली आहेत.
यो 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 यो. तवा धोक्यात दिसत आहे.
हाय गाईज, तर तुम्ही बघू शकता की खूपच घनदाट असं धुकं पसरलंय.
मरशी
तर ना भाई अमरात घाबरायला इकडे या काय तर भाई आलाय काय, बरोबर आहे ना, लोक असतील तुम्हाला. तर बघू शकता आपली पब्लिक इकडे आहे. येताना मी दोघंच होतो, पण सुशांतची पोरा वाढली ना, त्याच्यामुळे गावातली पोरा वाढली.
मध्ये मध्ये गाडी
तर आले तुम्ही आले कधी तर अशी बकचोदी करू नका का त्याच्यावरती दगड I love I love I love you too करू नका.
नाही ते आई घेऊन टाकेन.
सुन लिया ना भाई, बर्थडे बॉय का.
आम्ही काय चुकिया काय, आम्ही नुसतं घेऊन कचरा साफ करून जात.
तर इकडे काही नियम आणि अटी लिहिलेले आहेत, तर तुम्ही पॉज करून वाचू शकता. ए ते 26-33 काय आहे? कलम कलम लावलाय, कलम
कलम कलम 120, जर इथे तुम्ही कचरा केलास
काय कलम 26-33 असा कलम आहे.
हा दंडनीय अपराध असून यावर कारवाई केली जाईल.
अपराध असून यावर कारवाई नाही केली जाणार. कचरा करा <laughs> पण साफ करा. तर आमच्याकडे जादू आहे, नागा पण नागोबा आहे, भुऱ्या आहे.
आहे,
जब्बार आहे, टेम्पो आहे, लिंटी आहे, ओपो आहे, कांदा आहे,
ऑटो आहे, ऑटोची पण सुविधा केली आहे इकडे.
ए त्या जनावर कोणता हरणटोली होय.
आहे.
शेषनाग.
काही सर्व प्रकारचे प्राणी आपल्याकडे उपलब्ध आहेत. कोणत्या झू मध्ये लागतील तर नक्की सांगा, कळवा, आम्ही पोहोचवू त्यांना.
ट्रान्सफर केली जातील, ट्रान्सफर केली जातील.
फ्री डिलिव्हरी, फक्त पैसे जास्ती.
मामा मामा.
गाईज, इकडनं तुम्ही इकडनं आले तर इकडे एक सुंदर असा व्ह्यू आहे, इकडनं बघू शकता, कारण की आता धुका आहे म्हणून तुम्हाला काय दाखवू शकत नाही. त्यानंतर इकडनं एक वरती जायला रस्ता आहे, सुंदर असा व्ह्यू आहे, तिकडनं दिसतो, चांगला दिसतो. तर चला बघूया वरती जाऊन, देखते हैं क्या है आगे. जादू जादू, तो आप क्या कहना चाहेंगे? ते ए, ए, धूप सांग ना, धूप एकदा. ए सांग ना, धूप सांग ना, धूप सांग ना, धूप. असा नाही तो जादू कसा सांगतो, धूप सांग ना, धूप धूप. गाईस, तर आपण आता उतरत आहोत. पावसाच्या कारणामुळे ना आपण जास्त ब्लॉगिंग करू नाही शकलो, त्यामुळे सॉरी.
काय सांगतो?
बट नेक्स्ट टाइम आपण अजून चांगला बनवण्याचा प्रयत्न करू. तर हा ब्लॉग इथेच एंड करतोय आणि आम्ही नवीन आहेत म्हणून आम्हाला जरा सपोर्ट करा, चांगलाच प्रतिसाद देतील अशी मी अपेक्षा बाळगतो तुमच्याकडून.
बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर गाईज, सांगा सगळ्यांनी subscribe, like and share.
subscribe पण कोणत्या चॅनलला? नाव काय आहे चॅनलचं?
गाईज, तर आपल्या चॅनलचं नाव मी सांगायला विसरलो तुम्हाला.
बनाना बात.
तर आपल्या चॅनलचं नाव आहे GJ Vlogs. तर <laughs> माहिती नसेल, मी लिंक टाकून देईन सर्वांना आणि जाऊन ना तुम्ही सबस्क्राईब करा. लवकर लवकर जर पैसे आले ना तर कसं मी गोप्रो वगैरे घेईन. आता तुमच्यावर आहे की तुम्ही आमच्या अकाउंटला लवकर मोनोटाईज करून देतील का नाही. तो भेटूया next ब्लॉगमध्ये.
Bye bye guys,
तर बाय बाय गाईस. आणि हा सुशांत पण तुम्हाला बाय करतोय. तर भेट
आपापली काळजी घ्या, घरीच राहा, जास्त फिरू नका पावसाळ्यात.
भाई. आणि एक शेवटचा शब्द की तुम्ही निघा, तुम्ही घराबाहेर निघणार आहे ना, तिथून तुम्हाला समजणार नाही की बाहेर काय चालू आहे.
फिरण्याचे दिवस आहेत, फिरून घ्या.
सध्या फिरून घ्या बघा.
ये जिंदगी ना मिलेगी दोबारा.
सध्याची सिच्युएशन हे चालू आहे ना भाई, आज नाही तर उद्या आपण मरणारच आहेत, तर आज तर जगून घ्यायचं.
आहे तेवढं जगून घ्यायचं मित्रांनो.
ठीक आहे, चलो मिलते हैं, बाय.
Bye bye guys.